केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात केटीएन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातमी.
स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळकडून लाखो भाविकांसाठी महाप्रसादाची सोय. एकलारे भोसीकर परिवाराकडून नवरात्र काळात नऊ दिवस अखंड अन्नदान सेवा. साडेतीन पीठापैकी एक असलेल्या माहूरगडावर नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर देशातून लाखो भाविकांना मोठा ओघ येत आहे. भाविकांच्या या गर्दीत कोणालाही उपाशी जावे लागू नये यासाठी श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ माहूर येथे भोसीकर आणि एकलारे परिवारासह स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाकडून येणाऱ्या लाखो भाविकांसाठी अन्न सेवा सुरू करण्यात आली आहे. मंडळाच्या विश्वस्तांच्या मार्गदर्शनाखाली अखंड नऊ दिवस अन्नछत्र सेवा सुरू असून भाविकांना प्रसादाचा लाभ मिळणार आहे. भाविकांसाठी रुचकर आणि पौष्टिक प्रसादाची व्यवस्था करण्यात आली असून दरवर्षीप्रमाणेच याही वर्षी उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे. मागील पाच वर्षापासून अन्नछत्र मंडळाची सेवा अविरतपणे सुरू आहे. सामान्य दिवसामध्ये दररोज सकाळी साडेदहा ते सायंकाळी साडेपाच या वेळेत महाप्रसादाचा लाभ घेता येतो. तर यात्रेच्या पार्श्वभूमीवर भाविकांच्या सोयीसाठी सकाळी सात ते रात्री अकराच्या दरम्यान अखंड महाप्रसाद सुरू ठेवण्यात आला आहे. त्यामुळे दिवसभर येणाऱ्या यात्रेकरूंना प्रसादाची कोणतीही गैरसोय होत नाही. या सेवेत मंडळाचे विश्वस्त, सेवेकरी, स्वयंसेवक यांचा निस्वार्थ सहभाग कौतुकास्पद ठरत असून त्यांच्या परिश्रमामुळेच माहूर नगरीचा नावलौकिक देशभरात वाढीस लागला आहे. प्रत्येक भाविकाला पोटभर प्रसाद मिळावा या भावनेतून अखंडपणे सुरू असलेली ही सेवा माहूर नगरीच्या आध्यात्मिक परंपरेला आणि बळकट करणारी ठरते. माहूर नगरीत दर्शनासाठी येणाऱ्या सर्व भाविक भक्तांनी या पवित्र सेवेत सहभागी व्हावे व महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन मंडळाच्या वतीने करण्यात आले आहे. नवरात्रोत्सवाच्या पहिल्या दिवशी येथे श्री रेणुका मातेची आरती करून महाप्रसादाला सुरुवात करण्यात आली. यावेळी मनोहर भोसीकर, रामराव एकलारे, संजय भाऊ मारवाडे यांच्यासह अध्यक्ष विजय गवारे, उपाध्यक्ष राजकुमार भोपी, सचिव महेश भिंगेवार, कोषाध्यक्ष सुदेश मुक्कावार, सदस्य विनोदभाऊ राठोड, सदस्य शंकर कोतेवार, सदस्य दिलीप गुंडावार, राजकुमार वाघमारे, पुंडलिक टनमने, दत्तराव बोमिनकर, मॅनेजर किरण तुप्तेवार, रागेश गिरी यांच्यासह मंडळाचे सर्व सदस्य व मान्यवर भाविक भक्त उपस्थित होते. Kinwat today news, Nanded.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा K T N Maharashtra news channel. Subscribe करा, लाईक करा, पुढील ग्रुपवर शेअर करा.